सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये एक नामांकित 5,000 ते 14,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून त्यांना हव्या असलेल्या 400 एकर जागेचा प्रश्न सोडवण्यासाठी मी शेतकऱ्यांशी चर्चा केलेली असून वर्षभरात हा प्रकल्प सुरू होईल असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नाशिककरांना दिलेलं आहे. नाशिक येथे उद्योजक संघटनांशी चर्चा केल्यानंतर पत्रकार परिषद घेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे. नाशिकमध्ये राजूर बहुला येथील 25 एकर जागा IT पार्कसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याशिवाय अडगाव येथे यापूर्वी जाहीर झालेल्या 15 एकर जागेवर IT park उभारण्यासाठी सामायिक सुविधा केंद्र उभारणार आहे. गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी 12 कोटी रुपयांचे CETP केंद्र बांधण्यात येणार असून त्यासाठी टेंडरही काढण्यात आले असल्याची माहिती उदय सामंत यांनी दिली आहे. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी आमदार सीमा हिरे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील, निमाचे अध्यक्ष आशिष नहार यांची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.